जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, जाहली मोठी मोहरे काया, जाहली मोठी मोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक.
हळूहळू पाऊल उमले, हळूहळू फुटणार पान्हा, नवखी ही चाहूल राधा की येणार कान्हा. झुलवा ग झोका, फुला फुलांनी सजवा, डोहाळे पुरवा, चला सख्यानो या गया गजरा जायचा, सख्या हो माळून घ्या ना हसऱ्या बाळाची साग सानुली ऐका.
होणार तू आई होणार, पाळणा झुलणार, तू आई होणार, तू आई होणार, पाहुणा येणार, तू आई होणार.
टिमणारे इवले इवले नाजूक डोळे, बघता बघता रांगत येते छोटे छोटे खट्याळ चाळे. सोहळा मायेचा अमृता सारखा होना आनंदी, ऋतू सुगंधी आला, ह्या गंधाने क्षण हा गंधित झाला.
होणार तू आई होणार, पाळणा झुलणार. तू आई होणार, तू आई होणार, पाहुणा येणार.
आई होणार. नवखी चाहूल इवलं पाऊल, नवखी चाहूल इवलं पाऊल,
रुजलेला अंकुर आता फुलणार ग, कोणी येणार ग, फुलणार ग, कोणी येणार ग.
आले आईचे तेज उमलून आले आईचे तेज, मायेची सेज साजरी.
सजणार ग, कोणी येणार ग, सजणार ग, कोणी येणार ग. या ग सख्यानो चला, या ग सयानो, आता डोहाळ तुलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई, मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली फळांनी लगडली, हिला पराच्या गादीवर हळू बसवा. किती ग लाजली लाजुनी हसली, हिच्या मनी ते डोहाळे सारे पुरवा.
कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
वसंत ऋतू आला, मोहरुनी आंबा गेला, कोकिळ कुहू कुहू गाई. चाहूल गोड लागे, कानात कुणी सांगे, होणार आता तू आई. केशरी बासुंदी गोड पेढा कंदी, तुला मुलगी हवी की हवा मुलगा? <laughs>
कुणी येणार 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 पाहुणा.
केशर लावा आता गोऱ्या हाताला, हिच्या माहेरी जाणार बाई.
लॉ म्हणून मी खूप लकी आहे की वैभवीसारखी मला वहिनी मिळाली. ती माझ्यापेक्षा छोटी आहे तरी पण मी आणि माझे हस्बंड तिला कायम वहिनीच म्हणतो, कारण आम्हाला परत कोण वहिनी म्हणण्यासारखं आम म्हणजे मोठं कोण नाहीच आहे, म्हणजे मोठा भाऊ असं नाही, त्यामुळं वहिनीच म्हणतो. आणि वैभवीबद्दल सांगायचं झालंच तर वैभवीचं दुसरं नाव म्हणजे सुगरण. तुम्ही सगळेजण आवर्जून दोन महिन्यांनी, बरं चला दोन महिने आणि दोन महिने वाढवूया, चार महिन्यांनी सगळेजण आमच्याकडे जेवायला या आणि स्पेशली अंडा करी खायला या. आणि तुम्ही जर श्रावण श्रावण नाही पुढच्याच महिन्यात अंडा करी खायला या. अंडा करीमध्ये अंड मिळणार तुम्हाला सगळ्यांना, पण खाल्ल्यावर कळेल काय मजा आहे ती अंडा करीची. आणि बाकी वैभवीला सगळं बनवता येतं, काय बनवता येत नाही असं काही नाही, फक्त विचारायचं प्रत्येकाने की तिला काय बनवता येत नाही.
खाल्या
सगळं बनवता येतं, सगळं.
खाल्या विचारायचं काय हे काय होतं
तुला काय आवडतं सांग मामा?
तेच खाल्या विचारायचं हे काय होतं म्हणून.
हा, प्रत्येकानं आपापल्या इथं आपण जसं चिठ्ठ्या लावल्या ना तसं प्रत्येकानं एक एक इथे एक चिठ्ठी ठेवा की मला काय आवडतं, आणि चार महिन्यांना वैभवी सगळ्यांना बनवून देणार, पार्सल प्रत्येकाच्या घरी घरपोच.
पार्सल पार्सल काय
नाही, बाकी तसं बोलायला गेलं तर तिचा स्वभाव गोड आहे आणि तिला तसं थोड्याफार गोष्टी बनवता पण येतात. चहा ती अत्यंत उत्तम बनवते चहा.
अमृततुल्य.
अमृततुल्य पण मागं पडलं, अमृततुल्य पण मागं, वैभवी अमृततुल्य आता आम्ही काढणारच आहे थोड्या दिवसात. फक्त कसं जरा बाळ मोठं होऊ दे, मग बाळाच्या नावाने काढायचं की तिच्या नावाने काढायचं.
पप्पू जेवलास काय विचारच काय पप्पू विचारच काय जेवला काय म्हणून.
आ नाही नाही, पप्पू जेवू दे नाही जेवू दे, तिचं महत्वाचं आहे पहिला जेवायचा.
बारका पप्पू,
हा जेवला ना?
बारका पप्पू जेवला काय?
नाही बाकी बस, बाकी काय नाही, उगाच जास्ती नको आणि वैभवी नाराज होईल, माझा भाचा पण नाराज होईल, त्यामुळे इथंच मी माझे दोन शब्द संपवते. Thank you.
सगळ्यांना नमस्कार. वैभवीचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. आता ते ही डॉली म्हटलीच ना, इतकं हसरा चेहरा, कधी कोणाशी कधी असं बोलताना देखील इतकं सुंदर बोलत असते, अतिशय सुंदर बोलते ती. आणि कधी तिच्याशी बोलला का नाही, कायम हसतच असते. मी म्हटले हसरा मुलगा देखील तिचा हसरा चेहऱ्याचाच होणार आहे, बापासारखं अगदी असं स्ट्रॉंग होणार आहे. म्हणजे ते दोघं नवरा बायको इतकं मन मिळावू सगळ्यांच्यात असतात. सहज आपण कट्ट्यावर जाऊन आम्ही बसलेलो असतो त्यावेळेला देखील ते विचारून जाते, काकी तुम्ही चहा घेतला का? म्हणजे ती बघितल्यावर पुढं तसंच जाते असं काही नाही आहे. छान बोलत असते आणि अगदी मन मन मिळावं आहे सगळ्यांच्यात. सगळ्या आमच्या पो नातींना तर ती खूप आवडते. वैभव वहिनी वैभव वहिनीच करतात आमच्या पोरी सगळ्या. आणि आता बाळ झाल्यावर आमच्या पोरी नाती त्यांच्या घरातच राहत्यात काय काय होते असं झालंय आता सध्या आम्हाला. वैभवीचं तसं डॉलीचे पण होणार आहे, ते आम्हाला आजी म्हणून आम्हाला सांभाळावं लागणार आहे सगळ्यांचं. त्यामुळे हे मी दोनच गोष्टी बोलून मी माझं दोन गोष्टी संपवते.
सगळे कार्यक्रमाला आला. माझ्या मुलग्याला आणि सुनेला नवीन बाळाची चाहूल आता लागणारच आहे.
लागली आधी तिथं जग बघायचं राहिलं.
आणि ते पुढं हा सांगा लागलाय. हं, ए गप बस, तसलं काय म्हणणार नाही मी गं.
पप्पू फोन द्या, व्हिडिओ कॉल करा.
तरी आता आपण एक थोडेच दिवसात सुंदर दिवसाची आतुरतेनं वाट पाहत आहोत.
बसा बसा बसा.
बोला तुम्ही आज. आणि महत्त्वाचं म्हणजे काका काकींनी आज आमचा सत्कार केला, त्याबद्दल आनंद व्यक्त करूया.
या ग सख्यानो चला, या ग सयानो, आता डोहाळ तुलीचा झुला सजवूया.